त्याची फिल्डिंग मजबूत असते एकदा सही घेऊन गेला मी त्याला म्हणतो आमच्याकडून डिपार्टमेंट मध्ये हो मी घेऊन जातो आणि तिकडे बरोबर सगळ्यांना हे करून निधी घेऊन येतो आणि या ठिकाणी निधीतून काम करतो काही लोक निधी घेऊन जातात आणि काय करतात मला माहीत नाही परंतु एक एक पैसा वामन मात्रेने मी दिलेला या ठिकाणी विकासामध्ये वापरलेला आहे विकासामध्ये वापरला आणि नगरपालिका म्हणजे नगर नगर विकास खातं मा माझ्याकडे एम एम आर डी आहे तिडको आहे नगर विकास विभाग आहे आणि म्हणून नगर विकास विभागाच्या माध्यमातून आपण खूप कामं केली ना बाबासाहेबांचा के आंबेडकरांचा पुतळा केला स्मारक केलं प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन आपण केलं भव्य दिव्याशी प्रशासकीय इमारत केली मोठ्या शहराला लाजवेल अशा प्रकारचं प्रशासकीय इमारत या तुमच्या वामन मात्रेने उभी केले त्याच्या मागे एकनाथ शिंदे उभा राहिला आणि काय काय केलंय सगळं सांगायला गेलो तर मला वाटत वेळ पुरणार नाही पण मी आपल्याला सांगतो बदलापूर साठी नवीन धरण आपण करतो एक शिलार आणि पोशीर त्यामुळे तुम्हाला उल्हास नदी जो पूर येतो तो, तो देखील थांबेल आणि हा मोठा निर्णय होईल गावदेवी बॅरेज रोड पाचारी पूल उभारला आपण चालू आहे काम उभारायचं तर पैसे आणले ना बाबा पाचारी उभा राहिलाय मी माझ्याकडे सगळं माहिती बरोबर आहे तू काय सांगतो आणि म्हणून त्याच्यामुळे ऍक्सिडेंट कमी झाले आणखी काय पाहिजे तुला ब्रिज पाहिजे ऍडव्हान्स फायर ब्रिगेड सिस्टीम साठी साडे तेरा कोटी रुपये दिले दिले गाडी पण आली बघा लगेच गाडी पण आली मेट्रो पास आधी बदलापूरला पोहचेल मेट्रो पास मेट्रो खासदारांनी त्याच्यासाठी प्रयत्न केला आहे आणि चिखलोलीवरून ते आपण बदलापूरला आणण्याचा प्रयत्न करतोय चिखलोली स्टेशनचं काम सुरू आहे खासदार श्रीकांत शिंदे त्याचा प्रयत्न करत आहेत मला वाटतं बदलापूरमध्ये सगळी कामं मी या ठिकाणी सांगू इच्छित नाही एक पूर परिस्थिती जी आहे ती थांबवण्यासाठी ब्ल्यू आणि रेड आणि ब्ल्यू लाईन जी आहे त्याचा देखील पुन्हा तपासली जाईल आणि कधीतरी कुठं पाणी गेलं होतं कुठल्या वर्षी माहीत नाहीये पण आता कुठं पाणी जातच नाही ते पण त्या रेषेमध्ये आलंय ते देखील काढून टाकण्यात येईल शेवटी सर्वसामान्य लोकांचं सरकार आहे आपलं सर्वसामान्य लोकांचं सरकार आहे आणि म्हणून माझ्या लाडक्या बहीण योजना ही तुमच्या एकनाथ शिंदेने सुरू करत असताना एक विचार केला ए गरिबी काय सर्वसामान्य माझ्या माता भगिनीची परिस्थिती कुटुंब चालवताना काटकसर का करत असते मी देखील माझी परिस्थिती आईची पत्नीची काय काटकसर का पाहिलेली आहे आणि म्हणून मुख्यमंत्री झाल्या झाल्या माझ्या माता भगिनींना काय तरी द्यायचं काय तरी त्यांना आधार कुटुंबाला झाला पाहिजे म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जन्म झाला आणि काही लोकांनी विरोधही केला आताही काय काय लोक बोलतात पण मी सांगतो कोणीही माईका लाल आला तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही एवढा जिंदाबाद बोलला तर बस त्याचा समोरच्याचा मुर्दाबादच होईल लाडकी बहिण योजना लेख लाडकी लखपती योजना आणि लाडक्या बहिणी योजनेमध्ये सर्व जाती पातीच्या लाडक्या बहिणींना आपण पैसे देतोय जात पात धर्म काही नाही आडवा लेख लाडकी लखपती एसटी मध्ये पन्नास टक्के सवलत मुक् मुलींना उच्च शिक्षण मोफत करल केलं आपण एक घटना घडली एका मुलीने आत्महत्या केली का केली ती इंजिनियरिंग मध्ये शिकत होती पन्नास टक्के फी सरकार भरत होत पन्नास टक्के पालकांनी भरायची होती मुलीला वाटलं केली मी रात्री साडेबारा एक वाजता टीव्हीवर बातमी पाहिली मी त्याच वेळी निर्णय घेतला या राज्या हे राज्य सर्वसामान्यांचं आहे गोर आणि या राज्यात आपल्या मुख्यमंत्री काळात एक मुलगी आत्महत्या करते त्या सत्ता आणि राज्याचा फायदा काय एकाच रात्री या तुमच्या एकनाथ शिंदेने निर्णय घेतला पन्नास टक्के चे शंभर टक्के फी मध्ये सवलत देण्याचा निर्णय घेतला असे अनेक ऐतिहासिक निर्णय घेतले आपल्या नावासमोर वडिलांचं नाव लावत होतो आता आईचे नाव लावण्याचा आपण ऐतिहासिक निर्णय घेतला या मुख्यमंत्री पदाच्या काळ आम्ही टीम म्हणून काम केलं टी म्हणून निर्णय घेतले अनेक धाडशी निर्णय घेतले मेट्रो मेट्रो सगळ्या पूर्ण एम मध्ये मेट्रोच जाळ निर्माण करतोय आपण एंड टू एंड कनेक्टिव्हिटी देतोय लास्ट माइल कनेक्टिव्हिटी लोकांना मिळाली पाहिजे चांगला पब्लिक ट्रान्सपोर्ट असेल तर वाहतूक कोंडी दूर होईल मोठे रस्ते होत आहेत कॉन्क्रीटचे रस्ते होत आहेत पूर्वीचं बदलापूर आपण पाहिलंय आजचं बदललेलं बदलापूर आपण पाहतोय आणि मी एवढंच सांगतो की कि किती कोणी काही केलं तरी सुद्धा जे बदलापूरमध्ये शिवसेनेने काम केलेलं आहे तो पाहून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि पाया खालची वाळू सरकली आहे सरक त्यांना पराभव दिसू लागलाय म्हणून वामन मात्रे मगाशी सांगत होते विकासावर बोला विकास काय केला तुम्ही ते बोला तुमच्याकडे काय केल्यासारखं असेल तर बोलणार मग काय आरोप तर आरोप करता येतात कुणावर टीका करता येते कुणावरही पण आम्ही मी जे वाचून मी जे बोलून दाखवलंय ते सगळं आम्ही करून दाखवलंय आमच्याकडे हा एक जनसेवेच हे काम काम ह्याच्यामध्ये आहेत ही काम बघा ह्याच्या आतले फोटो बघा हे सगळं जागेवर आहे हे केलेली कामं आहेत ही केलेले वचननामा किंवा काल केलेलं काम दाखवण्यासाठी त्याला हिम्मत लागते काम करावे लागत आणि म्हणून या बदलापूर मध्ये काम बोलणार काम आणि एकनाथ शिंदे पण जे बोलतो ते करून दाखवतो आणि जे बोलत नाही ते पण करून दाखवतो बाळासाहेब का सच्चा सैनिक हो से नाही डरता एकनाथ एकनाथ शिंदे है जो बोलता है वही करता आहे आणि काही लोक मला म्हणतात तुम्ही कधी झोपता कधी उठता मी झोपा काढायला नाही आलोय लोकांच्या झोपा उडवायला आलोय आणि म्हणून महाराष्ट्रात अडीच वर्षात पायाला भिंगरी लावून हा एकनाथ शिंदे फिरला आणि म्हणून विकासाला चालना देण्याचं काम आपण केलं म्हणून बदलापूरला शेकडो कोटींची कामं मिळाली शेकडो कोटीचा निधी पाठवला आणि या पुढेही सांगतो बदलापूरच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही हा शब्द एकनाथ शिंदेचा आहे कारण नगर विकास खातं माझ्याकडे आहे हे सर्व नगर विकास विभागाच्या अखत्यारीमध्ये येत काही लोक निधी घेऊन जातात पण एकनाथ शिंदेचं कधी नाव लिहित नाही पण लोकांना माहीत असत हा निधी कुठून आला जाऊ द्या जा मी कधी श्रेयवादात पडत नाही मी या हाताच दिलेला या हातालाही कळू देत नाही मुख्यमंत्री सहायता निधी मधून या तुमच्या भावाने साडे चारशे कोटी रुपये सत्तर हजार रुग्णांना दिले साडे साडे चार हजार रुग्ण मुख्यमंत्री सहायता निधीतले बदलापूर मध्ये आहेत बदलापूरमध्ये शासन आपल्या दारी कोल्हापूरला कार्यक्रम होता या कार्यक्रमात शासन आपल्या दारी मी मुख्यमंत्री असताना सुरू केला आणि आम्ही म्हणून काम केलं मी काय एकटा श्रेय घेणार नाही परंतु शासन आपल्या दारी का योजना पूर्वी नव्हत्या लाभ पूर्वी नव्हते लाभार्थी पूर्वी नव्हते होते पण कटकट नको म्हणून ते लाभ सोडून द्यायचे बाळासाहेब सांगायचे कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो शासन लोकांच्या दारी गेलं पाहिजे ते एकनाथ शिंदेने घेऊन गेला चार कोटी लोकांना फायदा झाला व्यासपीठा एक मुलगी आली मुस्लिम समाज की मनाल दुआ है इसका नाम दुआ है मैं बोलो क्या हुआ बोले आपने मुख्यमंत्री सहायता निधि से तीन करोड़ रुपया ये मेरे बेटी के ऑपरेशन को दिए इसलिए बेटी की जान बच गई इसलिए मैंने इसका नाम दुआ रख दिया एक छोटा बच्चू होती मुख्यमंत्री सहायता निधि मानूस कदी रिका हाथ ने गेला नहीं गर्दी मधे सही के लिए वॉटेज सही के लिए गाड़ी मधे सही के लिए ऑफिस मधे सही के लिए घर मधे सही के लिए जिक्रम तो तिकडे सही केली हे काम तुमच्या एकनाथ शिंदेने केलंय म्हणून या महाराष्ट्रामध्ये जिकडे जातो तिकडे माझ्या लाडक्या बहिणी आतुरतेने वाट पाहत असतात काल मी विट्याला होतो सांगलीमध्ये मला जायला उशीर झाला दहा वाजेपर्यंत सगळ्या लाडक्या बहिणी थांबल्या होत्या थंडीमध्ये मी त्यांची क्षमा मागितली दिलगिरी व्यक्त केली लाडक्या बहिणी लाडके भाऊ सगळे हे काम केलं तुमच्या एकनाथ शिंदेने अडीच वर्षामध्ये म्हणून हे प्रेम मिळालं सत्ता येते सत्ता जाते पण नाव जाता कामाने ते नाव टिकवण्याचं काम तुमच्या या लाडक्या के भावाने केलं आणि म्हणून लोक प्रेम करतात काय वामन चिंता करू नको कोणी टीका करेल काही आरोप करेल या एकनाथ शिंदेवर मुख्यमंत्री झाल्यापासून आरोप प्रत्यारोप होत होते पण मी काही ढळलो नाही मी काय त्याच्यावर लक्ष दिलं नाही माझा फोकस फक्त कामावर ठेवला मी आरोपाला आरोपाने उत्तर नाही दिलं आरोपाला कामातून उत्तर दिलं म्हणून या राज्याचा विकास झाला या राज्यामध्ये लोकाभिमुख कल्याणकारी योजना आल्या ऐतिहासिक योजना आपण केल्या आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जेवढे विकास प्रकल्प आणि लोकाभिमुख कल्याणकारी योजना कधी झाल्या नाहीत त्या एकनाथ शिंदेच्या अडीच वर्षामध्ये केल्या याचा अभिमान आहे याचा समाधान आहे त्याचा आनंद मला आहे सत्ता संपत्ती प्रॉपर्टी किती कमावली यापेक्षा माणसं किती कमावली माणसांचं प्रेम किती कमवलं हे माझ्यासाठी महत्वाचं आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की हे बदलापूर मध्ये आवाज शिवसेनेचाच घुमणार बदलापूर म्हणजे दिगे साहेबांचा श्वास बाळासाहेबांचा प्राण आणि बदलापूर म्हणजे फक्त आणि फक्त धनुष्यबान धनुष्यबान मला वाटतं वामन मात्रे यांनी आर्ट गॅलरी वगैरे भरपूर आहे रे इकडे पण काही टॅक्सचा मुद्दा आहे का तुमच्याकडे टॅक्स कमी आहे शास्ती जी लावलेली आहे ही शास्ती अरे ते आपल्या विकास खात्याकडे इथे ना जे दंड काहीतरी शास्ती लावली आहे ती जास्तीची लावली आहे हे गोर गरिबांचं सर्वसामान्यांचं सरकार आहे या शास्तीचा जो काही निकाल लावायचा आहे तो देखील नगर विकास विभागाच्या माध्यमातून लावला जाईल शास्ती कमी केली जाईल हे देखील मी या ठिकाणी शब्द देतो आणि म्हणून एवढी काम केली आहेत लोकांच्या समोर आहे सगळी कामं शिवसेनेने केली आहे बावन मात्र आमची सगळी टीम या सगळ्यांनी या बदलापूरचा विकास केला आहे बदलापूर लोक पसंत करू लागलेत बदलापूर मध्ये लोक राहायला येऊ लागले मोठमोठी गृह संकुल येऊ लागली आहेत आणि या सगळ्यांना ज्या ज्या सोयी सुविधा लागतील पिण्याच्या पाण्यापासून रस्त्यापासून दिवाबत्ती पासून भुयारी गटार योजनेपासून तुमचा तर कचऱ्याचा तर झाला ना तो प्रकल्प होतोय ना सत्तर टक्के काम प्रकल्पाचं झालंय जे जे लागेल हे वाडी बदलापूर आहे वाढत शहर आहे आता पहिले मुंबईतून ठाण्यात यायचे लोक आता बदलापूरला यायला लागले बदलापूरला डायरेक्ट रेल्वे मेट्रो चांगले रस्ते या ठिकाणी होत आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो मला अजून दोन सभा आपल्या अंबरनाथमध्ये आहेत आणि अंबरनाथमध्ये देखील तिथेही शिवसेनेचाच भगवा फडकणार आहे मी आपल्याला एवढंच सांगतो आमचे कार्यकर्ते काम करतात प्रामाणिकपणे या ठिकाणी निवडणुकीमध्ये प्रचार करतात लोकशाहीमध्ये या ठिकाणी लोकशाहीमध्ये निवडणुका लढवण्याचा आणि सगळ्यांना अधिकार असतो प्रशासनालाही मी सांगू इच्छितो आमच्या कार्यकर्त्यांच्या बाजूने नाही पण खोट्या काही तक्रारी कोणी लोक करतात त्यांना मात्र थारा देऊ नका आणि आमच्या कार्यक्रमात कुठलाही अन्याय होता कामा नये एकनाथ शिंदे इथं बसलेला आहे त्यांच्या पाठीशी ठीक आहे ठीक आहे मैं देखता हूं आप चिंता मत करो और मैं आपके साथ खड़ा हूं जो भी आपके साथ अन्याय करेगा वो अन्याय दूर करने का काम एक एकनाथ शिंदे करेगा ये मेरा वादा है आणि पोलीस प्रशासनाला मी सांगू इच्छितो तुमच आमचं काही वैर नाही आपण कायद्याचे रक्षक आहात बदलापूर मध्ये देखील जी दुर्घटना झाली होती छोट्या बालिकेवर अन्याय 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 झाला होता पण त्यावेळेस देखील काय झालं माहित आहे करेक्ट कार्यक्रम करण्याचं काम आणि ज्या अन्यायाविरुद्ध पेटून उठण्याचं काम आणि अन्यायाला वाचा फोडण्याचं काम त्यावेळेस देखील आपल्या इथल्या शिवसेनेने केलं आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो एवढं मोठं काम केलेलं आहे हे विकास आहे काम आहे काम आहे सांगणे लोकांना काम दिसत आहे आणि म्हणून या ठिकाणी पुन्हा आपल्याला या बदलापूर मध्ये विकासाची गंगा आणखी जे काय उर्वरित कामं आहेत ती करण्यासाठी देखील कुठलाही निधी कमतरता पडणार नाही हा देखील मी आज शब्द द्यायला इथं आलोय मुद्दा आणि म्हणून चिंता करू नको बामान आणि माझी लाडकी बहीण उभी आहे लाडक्या बहिणीलाही मी सांगतो चिंता करू नका एवढं मोठं कामाचा डोंगर उभा केला आपण शिवसेनेने या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून नगर विकास विभागाच्या माध्यमातून त्यावेळी लोक कामाला मत देतात लोक आरोपाला मत देत नाहीत टीकेला मत देत नाहीत लोक घरी बसलेल्यांना मत देत नाहीत काम करणाऱ्यांना मत देतात म्हणूनच तुमच्या एकनाथ शिंदेने विधानसभेत ऐशी जागा लढवल्या आणि साठ आमदार निवडून आणले एक क्रांती घडली इतिहास घडला पुन्हा इतिहास अंबरनाथ बदलापूर मध्ये एक क्रांती घडवा इतिहास घडवा आणि बदलापूर मध्ये शिवसेना को हराना शिवसेना को हराना मुश्किल नाही नामुमकिन है कारण या ठिकाणी आपण काम केलेलं आहे काम केलंय आणि कामाची पोच पावती तुम्हाला या निवडणुकीमध्ये या बदलापूरची जनता दिल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि एवढीच विनंती करतो तुम्हाला जे जे लागेल ते ते एकनाथ शिंदे द्यायला उभा आहे पण दोन तारखेला फक्त दोन तारखेला धनुष्य बाना समोरचं बटन दाबून नगराध्यक्ष म्हणून आपल्या ताईला आणि एकोणपन्नास जे आपले उमेदवार आहेत बिना वामन मात्रे नगराध्यक्ष पदाच्या तुम्हाला बाकी काय बघायची गरज नाही धनुष्यबान बघायचं आहे दुसरी निशानीच नाहीये हे बिनविरोध बिनविरोधी खात खोडलं खोल विजयाच खातं खोल दोन हजार पंधराला पण पंद बिनविरोध तुम्ही काय ते तुमचं काय ते फॉर्म्युला काय तर द्या ना इतर लोकांना पण हॅट्रिक केलेली आहे आमच्या लाडक्या बहिणीने आणि म्हणून लाडक्या बहिणींचा बोलबाला आहे लाडक्या बहिणींचं राज्य आहे आणि म्हणून सगळ्यांना माझी विनंती आहे दोन तारखेला धनुष्य बाणा समोरचं बटन दापवा आणि बदला पूर्व भगवा फडकवा जय हिंद जय जाए महाराष्ट्र धन्यवाद आदरणीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी या ठिकाणी आपल्याला संबोधित केलेलं आहे बदलापूर शिवसेना शहर शाखेच्या वतीनं सर्वांचा मनपूर्वक आणि विशेष आभार काही पक्ष प्रवेश हो बदलापूर शहर ब्लॉक काँग्रेस महिला अध्यक्षा निलेश राणेंना बळीचा बकरा केला जातोय नितेश राणे भावाच्या पाठीशी तर नारायण राणेंना संपवण्याचा कट केसरकरांचा दावा मग दोन हजार पासून तुम्ही तेच करत होतात नितेश राणेंचा टोला